होळी हा सण अपप्रवृत्तींना नष्ट करून त्यावर विजय मिळवल्याचा उत्सव म्हणून साजरा केला जाणारा सण. या सणाला खरे तर जे जुने वाईट वाईट असेल ते सोडून नव्याचे स्वागत केले जाते. या काळामध्ये सृष्टी बदलत असते. वृक्ष आपली जीर्ण झालेली जुने पाने त्यागून नवीन पाने धारण करत असतात. अनेक झाडांना मोहर आलेला असतो. होळी हा सण रंगाचा, प्रेम आणि वसंत ऋतूचा सण म्हणून साजरा केला जातो. हा सण फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. होळी साजरी करण्यासाठी होलिका दहन केलं जातं. आणि होळी साजरी कशी करावी? तर होळी पेटवण्यापूर्वी आपण गाईच्या शेणाचे जे काही आपण म्हणतो ना गौऱ्या, त्या गौऱ्या आपल्याला करून घ्यायच्या असतात, ज्या की आपल्याकडे पंधरा दिवस आधीच करतात आणि त्या कडकडीत उन्हात वाळवल्या जातात. त्याचप्रमाणे आपल्याला लाकडं आणि पूजेचे साहित्य ठेवले जाते. जिथे आपण होळी पेटवणार आहोत तिथे शेणाने सारवून घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला छानशी अशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपण त्याच्यावरती ज्या गौऱ्या तयार केलेल्या आहेत त्या गौऱ्या त्याच्यावरती ठेवल्या जातात. त्याच्यावरती आपण थोडंसं लाकडं वगैरे टाकतो की जेणेकरून ती होळी पेटवण्यासाठी आपल्याला अडचण येऊ नये. कडेने आपण जे ऊस आहेत ते ऊस बांधले जातात, म्हणजे ज्याला आपण वाढं म्हणतो ते वाढं त्याच्या कडेने बांधलं जातं. त्याचबरो त्याचबरोबर ही जी होळी आहे या होळीला आपण थोडंसं पाणी अर्पण करतो. हळद, कुंकू, गंध, अक्षता अर्पण केल्या जातात, फुले अर्पण केली जातात. आपण हार पण करतो आणि हारही होळीला अर्पण करत असतो. त्याचप्रमाणे आपण अग्नीमध्ये नारळ, धान्य, गहू, हरभरा हे सुद्धा अर्पण करतो आणि परिक्रमा करत असतो. भद्राकाळ जेव्हा संपतो तेव्हाच होलिका दहन करणं हे शुभ मानलं जातं. होळीच्या दिवशी सगळीकडे उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण झालेले असतात. त्यानंतर आपल्याला तिथे दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती ओवाळायची आहे. त्याचप्रमाणे आपण होळीच्या कडेने प्रदक्षिणा घालत असतो, त्या प्रदक्षिणा आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. आपल्याला होळीला नैवेद्य दाखवायचा आहे. या नैवेद्यामध्ये शक्यतो आपल्या इथे पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो आणि याचा नैवेद्य आपण होळी मातेला दाखवत असतो. तुम्ही होळीची ओटीसुद्धा भरू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही होळीला एक साडी ठेवू शकता, खणा नारळाने ओटी भरायची आहे. होळीमध्ये एरंडाच्या पानाला पण विशेष महत्त्व असतं. एरंडाचं पान या दिवशी आवर्जून होळीमध्ये आपण पेटवत असतो. आपण होळी पेटवतो तेव्हा त्याच्यामध्ये खोबऱ्याच्या वाट्या टाकल्या जातात आणि हा प्रसाद म्हणून आपण खातो. प्रत्येकाने आपल्या घराबाहेर एक छोटीशी का होईना पण होळी ही होळीच्या दिवशी नक्की पेटवायची आहे. होलिका दहन हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे जो वाईटावरती चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. होळीच्या दिवशी होलिका दहन केल्यामुळे आपल्या घरामध्ये समृद्धी आणि चांगली ऊर्जा येते. श्रद्धा आणि चांगुलपणाच्या शक्तीचे प्रतीक म्हणून आपण होलिका दहन करत असतो. आपण जी होळी पेटवतो त्या होळीची जी राख असते ती दुसऱ्या दिवशी आपण सकाळी घरी आणून आपल्या घराच्या आजूबाजूला आपल्या घरामध्ये थोडी थोडी शिंपडायची असते. यामुळे काय होतं तर आपल्या घरातील जी नकारात्मक शक्ती आहे ती दूर निघून जाते आणि घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. ही राख तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून सुद्धा त्याने अंघोळ केल्याने सुद्धा आपल्यातले सर्व दोष निघून जातात.
काही रोग असेल तर ते रोग दूर होतात. आजारपण असेल त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही या राखेने आंघोळ करायला सांगा, तिच्या कपाळाला तुम्ही हा टिक्का लावू शकता. अशा प्रकारे होळीच्या राखेचं सुद्धा विशेष असं महत्त्व आहे. होलिका दहन का केलं जातं त्यामागे एक पौराणिक कथा आहे. प्रत्येक सणाला त्या त्या सणाची कथा ऐकण्याला विशेष महत्त्व आहे आणि जोपर्यंत आपण ती कथा ऐकत नाही, पठण करत नाही, तोपर्यंत त्या सणाचं संपूर्ण पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत नसते. कश्यपू राक्षसी पुत्र होता. त्याने तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवलेले होते. हिरण्यकश्यपूने जेव्हा पृथ्वीला पटली नेण्याचा प्रयत्न केला तेव्हा विष्णूने वराह अवतार धारण करून त्याचा नाश केला. त्यामुळे भडकलेल्या हिरण्यकश्यपूने विष्णूचे आपल्या राज्यात कोणीच नाव घेऊ नये असे सगळ्यांना बजावले. हिरण्यकश्यपू स्वतःला हा श्रेष्ठ समजत असे आणि देवतांविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता. पण त्याच्याच घराण्यात जन्माला आलेला त्याचा मुलगा प्रल्हाद हा मोठा विष्णुभक्त निघाला. प्रल्हाद बालपणापासून विष्णूचा म्हणजेच नारायणांचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवस रात्र विष्णूच्या नावाचे नामस्मरण करीत असे. नेमके हेच हिरण्यकश्यपाला मान्य नव्हते. त्यामुळे त्याने प्रल्हादाला त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी तो अयशस्वी ठरला. सगळे उपाय करून थकलेल्या हिरण्यकश्यपूला त्याची बहीण, जिचे नाव होलिका होते, ती म्हणाली, दादा, मला तुझा त्रास बघवत नाही. मला अग्निदेवाकडून असा वरदान आहे की मला आग जाळू शकत नाही. मी प्रल्हादला अग्नीत घेऊन बसते. मला वरदान असल्याने मी जाळणार नाही, पण तो जाळून खाक होईल. हे ऐकून हिरण्यकश्यपूने गावात निवाळलेल्या कातक्याने मोठी पेढी पेंढी तयार केली. गावात निवाळलेल्या कातक्याने मोठी पेढी तयार केली. त्यात होलिका प्रल्हादला घेऊन बसली व शिपायांनी आग लावली. होलिका आपल्याच वरदानाच्या धुंदीत होती, परंतु प्रल्हादाच्या भक्ती साधनेमुळे उलटेच घडले. होलिकेचे अंग जाळू लागले, तिच्या अंगाचा दाह होऊ लागला. प्रल्हाद मात्र विष्णूच्या नामस्मरणात दंग होता. शेवटी जे व्हायचे तेच झाले. होलिका जळून खाक झाली आणि प्रल्हाद सुखरूप जिवंत राहिला. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूने खांबातून नृसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला. तेव्हापासून होळी जाळण्याची परंपरा सुरू झाली. असत्याला जाळून सत्याचा प्रकाश पसरवणं हा होलिका दहनामागील उद्देश आहे. पूजा करायची आहे, तुम्हाला तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत, नमस्कार करायचा आहे आणि तुमची प्रार्थना होळीकडे बोलून दाखवायची आहे. होळी मातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे होळी माते, माझ्या मनामध्ये असणारी नकारात्मकता, माझ्या मनामध्ये असणारे अवगुण, माझ्या मनामध्ये असणारी इतरांविषयीची जळकट वृत्ती किंवा सतत इतरांबरोबर कंपॅरिझन करण्याची जी भावना माझ्या मनामध्ये आहे, माझ्या मनामध्ये असणारे वाईट विचार, या सगळ्या गोष्टी या होळीमध्ये जळून जाऊ देत आणि माझ्या मनामध्ये सकारात्मकतेचे विचार दे, सर्वांबद्दल चांगला विचार करण्याची शक्ती मला दे, माझ्यामधील अहंकार जळून जाऊ दे, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तेरा मार्च दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी आहे होळी हा सण. होळी या सणाला आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये अतिशय महत्त्व आहे.
होलिका दहन हे नेहमी होळीच्या आधी केलं जातं आणि होलिका दहन हे भद्रा काळामध्ये करणं शुभ मानलं जात नाही. होलिका दहनाचा शुभ मुहूर्त हा फार महत्त्वाचा असतो. त्यानुसार तेरा मार्च रोजी होलिका दहनाच्या दिवशी भद्राचं सावट असणार आहे. तर भद्रा काळ हा रात्री साडेदहा वाजता समाप्त होणार आहे. पंचांगानुसार होलिका दहनाचा शुभ मुहूर्त तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते साडेबारापर्यंत असणार आहे. तर जवळपास एक तास चार मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त आहे आणि या शुभ मुहूर्तावरतीच आपल्याला होलिका दहन करायचं आहे. ओम सर्वाबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्वित मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यती न संशय हा मंत्र अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणावा. या उपायाने घरातील रोगराई, नकारात्मक अदृश्य शक्ती नष्ट होते. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. होळीच्या तुम्हा सर्वांना इन ॲडव्हान्समध्ये हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Shri Swami Samarth. Bless you all.